महाराज उर्फ दादा महाराज आयुर्वेदिक गार्डनचं उद्घाटन आईसाहेबांच्या हस्ते या ठिकाणी झालेलं आहे. या उद्घाटनाची उत्कंठा गेल्या 4 वर्षापासून तुम्हासारखीच मला पण होती. 4 वर्ष सातत्याने या ठिकाणी काम करत असताना बऱ्याचशा अडचणी आल्या. मुळात हा जो भाग होता तो हा पूर्वी या भागाला कॅम्प भाग म्हणून ओळखला जायचा. ज्यावेळेस ब्रिटिश सैन्य कैद्यांना पकडून या कल्याणी बॅरॅकमध्ये ठेवायचं, त्या सैन्यानं शेती करण्यासाठी या बागेमध्ये त्याची व्यवस्था केली होती. मात्र 1948ला ही जागा संपूर्ण सबर्बन म्युनिसिपालिटीच्या या भागामध्ये स्थापन झाली होती. त्या सबर्बन म्युनिसिपालिटीकडे मिळाली. सबर्बन म्युनिसिपालिटीनं 1960 साली कर्मवीर अण्णांना कमवा आणि शिका योजनेसाठी ही जागा संपूर्ण दिली गेली. मात्र या जागेचा वापर होत असताना कालांतरानं या जागेमध्ये कमवा आणि शिका योजनेची जी मुलं काम करत होती त्या मुलांना बऱ्याचशा प्रमाणामध्ये या जागेतून अडचणी निर्माण व्हायला लागल्या. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणचा जरी भाग असला तरी बरेचसे उपद्रवी लोकांच्याकडून या कमवा आणि शिका योजनेच्या मुलांना त्रास होऊ लागला, त्यांच्या तक्रारी वाढू लागल्या. आणि दुर्दैवाची गोष्ट आणि एक महत्वाची गोष्ट मी या ठिकाणी सांगतो की 8 ते 9 वर्षापूर्वी या भागातील एक छोटासा मुलगा या भागातून जात असताना या ठिकाणच्या मोकाट कुत्र्याने त्याला ताणलं आणि या ठिकाणी मी एक श्रद्धांजली अनामिक कळ्याला म्हणून एक झाडाला नाव दिलेलं आहे. त्या झाडाखाली त्या दुर्दैवी मुलाला त्या कुत्र्याने त्याच्यावरती हल्ला केला. खासदार साहेब गेस्ट हाऊस मध्ये होते. तातडीने त्यांनी या मुलाला वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, मात्र त्या मुलाला आम्ही वाचवू शकलो नाही. ही गोष्ट खासदार साहेबांच्या मनात त्यावेळेपासून रुजली आणि त्यांनी मला सांगितलं या जागेचा कायापालट होणं गरजेचं आहे. आज एका मुलावरती हल्ला झाला, उद्या समाजातील अन्य घटकावरती सुद्धा अशा स्वरूपाचा हल्ला होऊ शकतो, त्याच्यामुळं तुम्ही या जागेकडे लक्ष द्या. त्यानंतर आम्ही या जागेला सुरुवात केली. स्वतः महाराजांनी या ठिकाणी येऊन या ठिकाणी जेसीबीनं पूजन करून या ठिकाणी सुरुवात केली. 2015 सालापासून या जागेचं अव्याहत काम चालू होतं. 2016 साली मला वाटलं 2016 नंतर या काम होतंय का नाही, माझ्या मनामध्ये शंका निर्माण झाली. पण खासदार साहेबांच्या आणि आईसाहेबांच्या आशीर्वादामुळे पुन्हा या कामाला गती आली आणि अशा वेगवेगळ्या स्वरूपाचे ट्रॅक्स, वेगवेगळ्या स्वरूपाचे आयुर्वेदिक प्लांटेशन या ठिकाणी उभं राहिलं. मला अभिमानाने या ठिकाणी दुसरं सांगावं लागतं की प्रजापिता ब्रह्मकुमारीशी गेल्या 12 ते 13 वर्षापासून माझा संबंध आहे. या ठिकाणच्या सदर बाजार शाखेच्या ज्या आमच्या बहिणजी आहेत, रुक्मिणी बहिणजी, या रुक्मिणी बहिणजींनी अत्यंत चांगल्या स्वरूपाचं काम या ठिकाणी करून मला चांगल्या स्वरूपाचं सहकार्य या ठिकाणी केलं आणि या संस्थेच्या माध्यमातून चांगल्या स्वरूपाची गार्डन उभी करण्यासाठी खरं तर मी संपूर्ण या प्रजापिता ब्रह्मकुमारी विद्यालयाला याचं योगदान देतो. या संपूर्ण ड्रॉइंग, याचं संपूर्ण जे मॅनेजमेंट, यातल्या सगळ्या गोष्टी त्या ब्रह्मकुमारी विद्यालयाच्या माउंट आबू शाखेकडून आम्हाला मिळाल्या. त्यांचा आर्किटेक्ट आम्हाला मिळाला, त्यांच्या सर्व गोष्टी आम्हाला प्राप्त झाल्यामुळं आज इथपर्यंत आम्ही मजल मारू शकलो. त्यांच्या वेगवेगळ्या टेक्निशियन्स, एक्सपर्ट्स त्यांचे मला मिळाले, त्याच्यामुळे या ठिकाणी या सगळ्या गोष्टी आम्ही करू शकलो. आणि संध्याकाळी 8 वाजता स्वतःचा दवाखाना बंद केल्यानंतर जाताना या बागेमध्ये काय चाललंय पाहण्यासाठी डॉक्टर अविनाश पोळ कायमस्वरूपी यायचे, त्यांनी आम्हाला वेगळ्या स्वरूपाचं मार्गदर्शन करायचे आणि 8 दिवसानंतर फेरफटका माझ्यासाठी महाराज साहेब इथं मारायचे आणि मला सांगायचे काही झालं तरी चालेल पण चिंचेची झाडाला हात लावायचा नाही. चिंचेवरती महाराजांचं प्रचंड प्रेम असल्या कारणामुळे या स्टेजच्या बाजूला महाराज 4-5 चिंचा आम्ही तशाच ठेवलेल्या आहेत ज्या आपल्याला आवश्यक आहेत. चिंचा आहेत, बोरेची झाडं आहेत, आमच्याकडे आंब्याची झाडं आहेत, वेगवेगळ्या स्वरूपाची झाडं आम्ही या ठिकाणी जतन करून ठेवलेले आहेत. 10,000 पेक्षा जास्त औषधी वनौषधी वनस्पतींची लागवड या ठिकाणी केलेली आहे. एक ऑक्सिजन झोनची निर्मिती आपण या ठिकाणी केलेली आहे. त्याच्यामुळे मी सर्व सातारकरांना आवाहन करतो की महाराजांच्या वतीनं त्यांच्या वाढदिवसाला त्यांनी सातारकरांना दिलेली ही भेट आहे आणि या भेटीचा वापर तुम्ही सर्वांनी चांगल्या प्रकारे करावा, तुमचं आरोग्य चांगल्या प्रकारे सदृढ करण्यासाठी करावा अशी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दाखवल्यासारखं मला वाटतं की ठिकाण ॲडव्होकेट बनकर साहेब आणि रुक्मिणी बहीणजी महाराज साहेब यांच्या स्वप्नातून उभं राहिलेलं आहे. महाराज साहेबांच्या वाढदिवशी की आपण त्यांना भेट देतोय, मला वाटतं की आपल्या सर्वांची आता जबाबदारी आहे. उभा करणं सोपी गोष्ट असते, पण ते सांभाळणं अवघड असतं. सांभाळण्याचं काम समाजातल्या प्रत्येक घटकानं जर केलं, इथले नियम पाळले तर हे असंच राहील. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये असं एक सुंदर गार्डन आहे हे सांगताना प्रत्येक सातारकराला बाहेर देखील अभिमान वाटेल. अतिशय चांगल्या पद्धतीनं अनेक वर्ष कष्ट घेऊन हे सगळं गार्डन उभा केलेलं आहे. मी वकील साहेब आणि रुक्मिणी बहीणजी ह्या सर्वांना धन्यवाद देतो आणि शुभेच्छा देतो आणि महाराज साहेबांना सुद्धा वाढदिवसाच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आदरणीय आईसाहेब, व्यासपीठावरती उपस्थित सर्व आजी माजी नगराध्यक्ष, सर्व मान्यवर, सर्व उपस्थित आपण सर्व संपूर्ण सातारा शहरातले वंजारी मंडळी आणि माझ्या माता भगिनी, मगापासून डॉक्टर अविनाश पोळ असतील माझे मित्र किंवा बनकर असतील, कारण नसताना माझं एवढं कौतुक केलं. मी इकडे तिकडे बघत होतो, म्हणलं इथं हरभऱ्याचं झाड काय दिसत नाही. म्हणलं उगीच आपलं एखाद्याला मोठ्या फुलीवर घेऊन जायचं आणि मग गुल्लड व्हायचं, अशी माझी ख्याती नाही. अनेक वर्षापासून जसं माझे मित्र दत्ता बनकरांनी सांगितलं, असंच या ठिकाणी आलो. म्हणलं आपण काहीतरी काहीतरी वेगळं केलं पाहिजे, काहीतरी लोकांना उपयुक्त, लोकांना जे आवश्यक आहे, लोकांचं आरोग्य कसं व्यवस्थित राहील ह्या हिशोबाने आपण थोडासा प्रयत्न केला पाहिजे. आणि मग ह्याच समोरच्या झाडाखाली, त्यावेळेस स्टेज नव्हतं, कारंजी नव्हते, काय नव्हतं, दोघं बसलो होतो. म्हणलं कसं करायचं? म्हणलं करायचं तर आहे. एक इंग्लिशमध्ये म्हण आहे, where there's a will there's a way. जेव्हा इच्छाशक्ती असती तेव्हा वाटेल ते परिस्थितीत काही पण आपण साध्य करू शकतो. आणि आज दत्ताच्या आणि डॉक्टर पोळांच्या आणि ब्रह्मकुमारींच्या माध्यमातून हे जे साकार झालंय हेच एक मिरेकल म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. पण ह्याचं जतन करणं, ह्याचं मेंटेनन्स करणं, आपली काय फार महापालिका नाही, आपली छोटीशी नगरपालिका. मी ह्या ठिकाणी अभिमानाने सांगू शकतो की ह्या महाराष्ट्रातल्या जेवढ्या महापालिका आहेत ना, त्यांच्यामध्ये असं गार्डन नसेल तसं आज सातारा नगरपालिकेने करून दाखवलं.
आणि हे कशा करता? हे तुमच्या करता. हे तुमच्या करता कशा करता? म्युझिकल फाउंटन बघण्याकरता नाही, तो तर एक भाग झाला, पण आरोग्य सुरक्षित ठेवण्याकरता, तुमची तब्येत व्यवस्थित राहण्याकरता, तुमचं आयुष्य वाढण्याकरता, ह्याकरता अनेक जे पाथवेज केले याचा उपभोग प्रत्येकाने घ्यावा. मी ह्या संपूर्ण ही जी संकल्पना मांडण्याच्या अगोदर नाशिकला गेलो, औरंगाबाद, इकडं तिकडं सगळीकडे गेलो, बघितलं, पण ते मला जास्त फावलं नाही म्हणल्यानंतर अपील झालं नाही, कारण की ते फक्त गाणं लावायचे कुठलं तरी एक ह्याच्यात आणि मग लोक चालत बसले. हे आरोग्यासाठी संपूर्ण चांगलं आहे आणि ह्याकरता आवर्जून मी भर दिला. अजून एक सांगायचं वाटतं मला तुम्हाला की ह्याच्यात अजून बरेच डेव्हलपमेंट्स आम्ही करणार आहोत. त्याकरता मशिनरी असेल, संपूर्ण आहे, त्यात कुठेही मी किंवा माझे सहकारी ब्रह्मकुमारजी, अविनाश, डॉक्टर अविनाश पोळ किंवा दत्ता बनकर किंवा सगळे नगरसेवक नगरसेविका सगळ्यांचा सहभाग आहे, त्यात कुठेही कमी पडणार नाही. फक्त एकच सांगतो की जर हे उद्ध्वस्त करायचं झालं, हे उभं करण्यात आयुष्य गेलं, भरपूर वर्ष गेले, एक संकल्पना मांडली, पण उद्ध्वस्त करायला फार काळ जात नाही. आज तुम्ही उठला, एखादी वीट काढली, हे टाकलं तर काय होणार? त्यामुळं ही आपलं तुमचं गार्डन हे आपल्यासाठी आहे. ही एक मानसिकता मनात जर घेतली तर निश्चितपणे तुम्हाला सांगतो ह्याच्यात भरपूर आपण काय करू शकतो. या ठिकाणी या व्यासपीठावरती जिथून आता मी कारणास्तव बोलतोय त्या ठिकाणी चांगले चांगले मराठी हिंदीचे नाट्य सम्राट या ठिकाणी आपण आणू शकतो, पण ह्याला सहभाग तुमचा हवा. एकटा उदयनराजे काय करू शकणार नाही, एकटा बनकर किंवा बाकी कोणी काय करू शकणार नाही. आपला सहभाग असेल ते एवढं सुंदर सातारा करून दाखवतो ज्याचं नाव इतिहासामध्ये लिहिलं जाईल. अनेक वर्ष सगळ्यांनी सांगितलं 7 रस्ते एका ठिकाणी मिळतात तिथं हे ठीक आहे, बोलणाऱ्यांचं आपण काय त्यांना माफी मागतो, पण
Raised 12 rupees in 1 hour 30 minutes with 1.
एवढ्या वर्षात का झालं? 7 वर्ष 7 रस्ते ज्या ठिकाणी मिळतात पोयनाक्यात, त्या ठिकाणी तो शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, तो असा एवढा मोठा करणार की लिंबखिंडीतनं दिसला पाहिजे एवढा. आणि तो त्या ठिकाणी एम करणार, ज्यामुळं कोण याचा प्रयत्न केला तर तुम्हाला माहिती आहे काय करायचं, गमतीचा जाऊन भाग जाऊन द्या. पण अनेक प्रोजेक्ट मनापासून तुमच्याकरता सगळे राबवले. ठीक आहे, काम करत असताना थोड्या अडचणी येणारच.